गुरुवारी दुपारी नालासोपाऱ्यात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गुन्हे शाखेच्या युनिट 3च्या पथकाने निवडणूक पेट्रोलिंग दरम्यान सिव्हिक सेंटरजवळ एक संशयास्पद वाहन ताब्यात घेतलं. CMS नावाच्या खासगी कंपनीची ही व्हॅन, जी बँकांच्या ATMमध्ये रोकड भरण्याचं काम करते. या गाडीत तब्बल 3.5 कोटी रुपयांची रोकड सापडली. गाडीतील कागदपत्रांमध्ये केवळ 45 लाख रुपयांची नोंद असताना प्रत्यक्षात 3 कोटींपेक्षा अधिक रक्कम आढळून आल्याने पोलिसांनी ही रोकड जप्त केली आहे. या प्रकरणी गाडीतील दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन चौकशीही करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकाराची गंभीर दखल घेत गुन्हे शाखेचे उपायुक्त अविनाश अंबुरे घटनास्थळी पोहोचले. या दरम्यान घटनेची माहिती मिळताच बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते पोलीस ठाण्यात पोहोचले. बविआचे नेते उमेश नाईक यांनी या प्रकरणावर संशय व्यक्त करत 45 लाखांचा हिशोब जुळतो, पण उर्वरित 3.5 कोटी कुणासाठी आणले, कुणी पाठवले, असा थेट सवाल उपस्थित केलाय आणि या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. या दरम्यान वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय की ही रक्कम बँकेची असून काही तांत्रिक चूक झाल्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचं पालन न झाल्याने हा प्रकार संशयास्पद ठरतोय. व्हॅनचा पंचनामा सुरू असून नेमकी किती रक्कम सापडली आणि तिचा उद्देश काय होता याचा उलगडा लवकरच होण्याची शक्यता वर्तवली जाते. The police news bureau, Nalasopara.